स्वागत आहे मित्रांनो तुमचा रानातल्या व्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आहे, आपल्या मित्रांनी बनवायला सांगितलं होतं बरं का, आणि मी तो ब्लॉग बनवतोय. आपलं कुत्रं जखमी झालं होतं, तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही ती व्हिडिओ पण बघितला होता. आणि काही मित्रांची प्रतिक्रिया आल्या, ती कुत्रं आता बरं आहे का कसं आहे आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न कर. तर त्याला आपण चांगला आहार देऊन, खुराक देऊन आता व्यवस्थितरित्या बनवलेलं आहे. ते फिरते बरं का समजा, त्याची जखम पण चांगली झालेली आहे. त्याला मी आता थोडं म्हशीचं एकदम शुद्ध आणि ओरिजिनल दूध प्यायला देणार आहे. बघा ये ये रे. तर आता तो एकदम मस्त झालाय आणि बरा झालाय, जखम पण त्याची पूर्ण सुकलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं, ह्याला खूप त्रास होत होता आणि ह्याच्या कानातनं रक्त येत होतं, पू येत होतं, घाण वास सुटला होता, एकदम खराब झाला होता. पण आपण आता ह्याची प्रकृती सुधारलेली आहे. ह्याला चांगला चांगला आहार, संध्याकाळी थोडं मटण, सकाळच्याला दूध, चपाती वगैरे असला ह्याला चांगला चांगला पौष्टिक आहार देऊन ह्याची जखम आपण व्यवस्थित केलेली आहे आणि चांगली केलेली आहे. तर काय काय जणाला वाटत होतं कुत्रं मेलं, व्हिडिओमध्ये दाखवत नाही तेव्हा ह्यानं कुत्रं मारून टाकलं तेव्हाच मेलं असं त्यांना प्रत्येकांना वाटत होतं. पण तसं काय नाही राव, आपलं कोठेचं राखण करणारा, आपल्या शेताचे राखण करणारा कुत्रा असतंय, त्याच्यामुळं आपण कुत्र्याला मारलं नाही बरं का. उलटं त्याला माझा खर्च झाला भरपूर, मेडिकलमधले औषधं वगैरे समजा त्याला आणण्यासाठी माझा भरपूर खर्च झाला, झाला तर झाला, पण कुत्र्याला आपण बरं केलं एकदम. तर ह्यानं आता अर्धा लिटरच्या जरा कमी दूध संपवून टाकलेलं आहे. एक टायमाला त्याला तेवढं दूध असतंच म्हशीचं, एकदम शुद्ध आणि ओरिजिनल दूध, पाणी वगैरे न घालता. तर आता ह्यानं टकाटक झालेला आहे, औषधं वगैरे ह्याला भरपूर आणून टाकलेली होती बरं का. आणि समजा व्यवस्थित आता हिंडा लागले, ह्याला समजा लागले समजा मोत्या. तर अशी जी प्रकृती आहे, कुत्रा आपलं बरो बरोबर आम्ही ठीक केलेला आहे बरं का. आणि तुम्ही काय तसलं राव कमेंटद्वारे बोलत जा जाऊ नका, मारलं असं केलं तसं केलं. हे बघा फिनेल, हे औषधसुद्धा त्याच्या कानावर टाकायलाच आणलेला, आसाडी पडू नये माशा गुंगू नये म्हणून. भरपूर भरपूर इथं कोटेच्या कडाला कुठं पण बघितलं तर त्याच्याच बाटल्या पडलेल्या आहेत त्याला नीट करतानाच्या. तर नीट केले आता, कोटीवरचं समज बसताना व्यवस्थित आहे. गुरं ढोरं पण मस्त आहे. ती म्हशीची धार झाल्या काढून, गाईची राहिल्या आता काढायची. आमून वगैरे समज टाकला. इकडं बैल वगैरे आहे ती समज, ह्यांना पण आता कडबा टाकायचा आहे. कडबा तर हिकला संपत आलाय, कडबा संपत आलाय. कोट्याच्या जवळच कांदा ला केलता, कांदा पण काढून टाकलाय. कांदा चांगला झालाय बरं का, मोठा मोठा कांदा लय मोठा मोठा झालाय समजा चांगला. पण काय करणार, कांद्याला मार्केट कमी आहे राव. मार्केट कमी असल्यामुळं जरा थोडं नाराजगी व्यक्त करावं लागते. पण कांदा लय डेंजर फुगलाय बरं का, समजा कांदा मोठा मोठा झालाय हो का.
मोठा मोठा मस्त कांदा झालाय. आता ह्याला बाया लावून कापायचा आहे. आता ही कांदा पूर्ण काढून टाकायचा आहे आपला. सराशी तर असेल एक दीड एकर कांदा. तर आता मी डायरेक्ट टमाट्याच्या शेताकडे तुम्हाला घेऊन चाललो बरं का. टमाटे पण लय डेंजर आलेली आहे ती, दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला टमाटे. बघा आपलं कसं आहे ते प्रँकचं व्हिडिओ असल्यामुळं कोटीवरचं शेतातलं काय दाखवायला जमाना झाली, त्याच्यामुळं म्हणलं आता एक ब्लॉग आपल्याला बनवावंच लागणार आहे, कुत्रं दाखवावं लागणार आहे. दुसरी म्हणाली होती कुत्रं मारून टाकलं, ही केलं ती केलं, पण कुत्रं जिवंत आहे. इकडं ही मांजर, ह्याला दूध ठेवलं नाही अजून, गाईचं असते ह्याला, आणि कुत्र्याला म्हशीचं दूध असते. गाईचं दूध काढलं नाही म्हणून अजून त्याला ठेवलंच नाही आणि ती वरडा लागलंय, नुसतं वरडा लागलंय. जाऊ द्या आता काय करणार. अं, मांजराला ह्याचं असते, गाईचं दूध असते. कुत्र्यानंतर काय आता कुत्रा मस्त इकडं खेकडा खेंडा लागलाय जनावरात. ती मारायला ह्याला वाचवलंय बरं का, मस्त याला मेडिकल वगैरे समज झाले. मी कुठं चाललो होतो, टमाट्याच्या शेताकडे चाललो होतो. तर टमाट्याच्या शेताकडं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मेरे तो सारे इरादे बाहों में तुझको फेरे. हे बघा आमची टोमाट्याची शेती. टोमाटे पण भरपूर भरपूर लागलेत राव. आता थोड्या दिवसातच माल पिकाला चालू होईल. तर चला मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला एकदा कमेंट करा आणि लाईक करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.